पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
हॉटेल प्राईड चौकातील डाबो क्लबजवळ दोन गटांमध्ये झालेल्या हाणामारीत अठ्ठावीस वर्षीय प्रणय नरेश ननावरे राहणार महाल या तरुणाची निर्घृण हत्या झाली. नागपूर शहरातील सोनगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत शुक्रवारी पहाटे सुमारे चार वाजण्याच्या सुमारास ही थरकाप उडवणारी घटना घडली. या घटनेत चौतीस वर्षीय गौरव ब्रिजलाल कारडा राहणार राहणार कळमना रोड हा गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ख्रिसमसच्या निमित्ताने गुरुवारी मध्यरात्री डाबो क्लबमध्ये काही युवकांनी पार्टी आयोजित केली होती. पार्टी आटोपल्यानंतर साधारण चार वाजण्याच्या सुमारास क्लब बाहेर उभे असलेल्या दोन गटांमध्ये काही कारणावरून वाद झाला. सुरुवातीला शाब्दिक वाद सुरू असताना पाहता पाहता हा वाद हिंसक हाणामारीत रूपांतरित झाला. या दरम्यान आरोपी मेहुल रहाटे याने प्रणय ननावरे आणि गौरव कारडा याच्यावर धारदार हत्यार, लोखंडी सळई तसेच विटेने बेदम हल्ला केल्याचा आरोप आहे. हल्ल्यात प्रणय ननावरे हा गंभीर जखमी झाला, तर गौरव कारडा यालाही गंभीर दुखापत झाली होती. दोघांनाही तात्काळ ऑरेंज सिटी हॉस्पिटल नागपूर येथे दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच डॉक्टरांनी प्रणय ननावरे याला मृत घोषित केलं, तर गौरव कारडा याची प्रकृती अत्यंत चिंताजनक असून तो सध्या आयसीयूमध्ये उपचार घेतोय. घटनेची माहिती मिळताच सोनगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात करण्यात आली असून या प्रकरणात मुख्य आरोपी मेहुल रहाटे याला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. त्याच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पहाटेच्या सुमारास घडलेल्या खळबळजनक घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ख्रिसमससारख्या सणाच्या दिवशीच झालेल्या या हिंसक घटनेमुळे शहरातील कायदा सुव्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. सोनगाव पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून या घटनेत आणखीन कोणी सहभागी होते का याचा शोध घेतला जातोय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.